आम्ही मैदानाला निघालेलो लोणी देवकरला आणि ही वस्ताद आहेत, पलवानच आहेत.
होय.
तुमचं लायसन दिसतंय दोन्ही कानाला.
हा, असं द्या नाही.
ते पलवान आहेत काय?
अं, नाही पण माझ्या मला जास्त अनुभव ह्यांनी दिलेला तुमचा.
थांबा थांबा, आलो आम्ही खाली.
हजार वेळा जर तुमचा कॉन्टॅक्ट ही कुणाला करायचं तर ते सोलापूरचं आपलं स्पोर्टचं ग्रुप आहे का, त्यांना कॉन्टॅक्ट त्यांनी करून तुमचं दिलं.
हा हा
खाली हो, ते लय तुमचा चाहता माणूस आहे.
ड्युटीवर आहे. हो, धन्यवाद धन्यवाद. साहेबांची भेट झाली, आपले ते सबस्क्रायबर आणि पहलवान पण आहे. तुम्हाला बघू शकता कानालाही लागलेलं लगेच ओळखते. साहेब, तुमच्याबद्दल सांगा, कुठल्या तालमीत होत आहे आणि तुमची मुलं पण पहलवान आहेत आता?
मी मुळात मगराच्या निमगावला रावसाहेब आप्पा मोठे यांच्याजवळ के तीन चार पाच वर्षे माझा मोठा भाऊ युवराज रुपनवर तीन वर्षे गोल्ड मेडल महाराष्ट्राला सत्त्याण्णवला त्याला आहे.
हा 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 हा
आणि त्याचे मग मी थोडं बारावी नापास झाल्यावर त्याच्याजवळ गेलो आणि कुस्ती मेहनतीला सुरुवात केल्यानंतर माझं महाराष्ट्राला तिसरं मेडल बसलं नांदेडला.
हा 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 अरे वा वा.
आणि मग तिथून कुस्तीला थोडीशी चालना दिली आणि परत कामटे साहेबाच्या मार्फतीनं भरती झालो.
हा हा
कामटे साहेबांनी मला कुस्त्या लावून घेतल्या, तिथे मी चार पाच कुस्त्या केल्या आणि ठाणा सिटीला मी पहिल्यांदा भरती झालो आणि माझ्या आयुष्याचं मग तिथं कल्याण झालं.
हा हा होय काय? वा. <laughs> हा
कल्याण झाल्यानंतर तिथून पुढं मग मी आता माझी दोन मुलं मोठी चांगली केली ती पैलवान, आता पाच हजार सहा हजाराला कुस्ती करते ती.
हा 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 हा.
काल
आता तुम्ही जे अ, आता पोलीस डिपार्टमेंटमध्ये तुम्ही आहे, ते अ, कुस्ती क्षेत्रावर आहे का ते असं काय?
अगदी अगदी कुस्ती क्षेत्रामुळं मी एवढा इथपर्यंत आलोय आणि मी लाल मातीशी निगडीत आहे.
अरे वा.
लाल मातीला मी कधीच विसरू शकत नाही.
हा हा हा
लाल मातीनं आमच्या घराला एवढं काय दिलंय की ज्यावेळेस कुस्तीला सुरुवात माझ्या मोठ्या भावाने केली त्यावेळेस मला आमच्या घरी अक्षरशः म्हणजे इतकी बेकारी होती की पहिल्यांदा त्यांनी छबुराव जाचकाच्या इथे गेले, माझा मोठा भाऊ, तिथं त्यांनी कुस्ती दहा वर्ष कुस्ती मेहनत केली आणि महाराष्ट्रात त्याची एक नंबर जोड झाली.
हा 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 हम्म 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 हम्म
दिलीप सिंग आपल्या पंढरपूरला अगदी दीड व दीड लाख रुपयाला चीत पाडलेलं.
हम्म हा हा दिलीप सिंग गाडीवालेला.
हा, दिलीप सिंगला आमच्या मोठ्या बंधूंनी.
हा हा अरे वा वा वा.
आणि त्याची ती त्याच्या आयुष्यातली एकदम मोठी कुस्ती सगळ्यात छान.
हा हा <laughs> नाही, या मैदानला येत जावा, भेटत जावा कधी आला तर.
आणि आता माझं बी कुस्ती क्षेत्रावर अगदी अगदी मला सुट्टी राहील त्या दिवशी मी अगदी मैदानाला कुठं बी जात असतोय.
हा हम्म. हो.
आज धनाजी मदने सर आहेत, त्यांनी मला सांगतात की बाबा कुस्तीनं दिलेला पैलवान आणि पांडुरंगाची पाच वर्षे सलग सेवा केली, त्यात बी मला खूप काय आनंद आहे.
आणि <laughs> हं. हो हो. होय. हा. आणि तुम्ही भेटलात आम्हाला खरोखर लय भारी वाटलं की आपल्या क्षेत्राला एक कुटु मला कुटुंबातलं कोणतरी सदस्य भेटला असं वाटलं मला ते.
नाही नाही सर, अशीच भेट होत जावी. नाही नाही सर सर कधी बी आणि आपल्या कुस्ती क्षेत्राला मी कधी बी मार्गदर्शन करतो पैलवानांना.
हा, नक्की. हा, धन्यवाद.
झालं, okay sir, okay okay sir.
Okay okay.